निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेलं टुरिझम सेंटर म्हणजे royal villa resort Khanderajuri. Swimming pool, boating, rain dance, दुर्गदर्शन, झुलता पूल, ट्रेकिंग, फनी गेम्स तसेच राहण्यासाठीही लॉजिंगची सोय, जेवण नाश्त्याची सोय, शालेय सहल व प्री वेडिंग फोटोशूटसाठीही उत्तम ठिकाण. जीवनातील अनमोल आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Royal villa resort Khanderajuri, Siddhewadi Khanderajuri road, Khanderajuri, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
दिंडीवेस येथील बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या गॅस रिफिलिंग अड्ड्यावर मिरज शहर पोलिसांचा छापा, एक रिक्षा आणि सहा गॅस सिलेंडर टाकी जप्त. मिरज शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गॅस रिफिलिंग अड्डे सुरू असून त्यावर कोणतीही कारवाई होताना दिसून येत नव्हती. भरवस्तीमध्ये गॅस रिफिलिंग अड्डे सुरू असून आज मंगळवारी दिंडीवेस मालगाव रोडवरील मनेर स्क्रॅप दुकानासमोर असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये बेकायदेशीरपणे गॅस रिफिलिंग सुरू होतं. त्या गॅस रिफिलिंग अड्ड्यावर मिरज शहर पोलिसांनी छापा टाकून एक ॲटो रिक्षा, सहा गॅस सिलेंडर टाकी, इलेक्ट्रिक मोटार, इलेक्ट्रिक वजन काटा, रेग्युलेटर, नवजल असे एक लाख छत्तीस हजार नऊशे पन्नास रुपयांचे साहित्य मिरज पोलिसांनी जप्त केलं आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली झाली असून यामध्ये दिनेश अशोक टाकवडे, वयवर्ष चौतीस, राहणार पाटील गल्ली मिरज आणि संजय बाबासो शेळके, वयवर्ष अडतीस, राहणार टाकळी रोड, दुर्गामाता कॉलनी मिरज या दोघांना अटक करण्यात आली आहे. यामध्ये मिरज तहसीलदार कार्यालयाकडील पुरवठा निरीक्षक हनुमंत पाटील, मिरज शहर पोलीस ठाण्याकडील निलेश कदम, झाकीर हुसेन काझी, दत्तात्रय फडतरे, अजित हसवले, दीपक परीट, प्रकाश कौलापुरे यांनी ही कारवाई केली आहे.